नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं atul sir English class या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, ह्या चॅनलवर फक्त मी ग्रामर रिलेटेडच फक्त मी व्हिडिओ अपलोड करत असतो. पहा, आजचा आपला जो लेक्चर आहे ते आहे क्लॉजवर, पण कुठला क्लॉज? Adverb clause प्रकार. बघा, या आधीच्या सेशनमध्ये आपण क्लॉज कसे ओळखायचे, मेन क्लॉज आणि सबऑर्डिनेट क्लॉज, हे दोन त्याच्यावर एक लेक्चर घेतलेलं सेपरेट. त्याच्यानंतर ऍडवर्ब सॉरी क्लॉजचे प्रकार किती आहेत त्याच्यावर लेक्चर घेतलेले. नंतर एक बाय वन बाय वन आपण एक सगळे क्लॉज आपण पाहत आलो. बघा, सुरुवातीपासून पहा, मग तुमच्या लक्षात येऊन जाईल की क्लॉजेस कसे ओळखायचे किंवा तो वाक्यातला कुठला भाग असतो हे तुमच्या लक्षात येऊन जाईल. बघा, adverb clause प्रकार नऊ आहेत, त्यापैकी मी आज फक्त तीन घेणार आहे, कारण की कसं आहे, अख्खं लेक्चर एका ह्याच्यात घेतलं तर व्हिडिओ खूप मोठा लेंदी होईल, त्यामुळे तीन घेतले. पहा, adverb clause ऑफ टाइम. आता एवढं लक्षात घ्यायचंय की ऍडवर्ब म्हणजे काय, की ते काय करतं, नामाबद्दल किंवा सर्वनामाबद्दल किंवा क्रियापदाबद्दल किंवा क्रियाविशेषणाबद्दल काय करतं की विशेष माहिती सांगतं किंवा अधिक माहिती सांगतं. हे मी आधीच्या लेक्चरमध्ये तुम्हाला एक्सप्लेन केले आहे, बरोबर. मग आता इथं काय असणार आहे की तुमचं एक वाक्य असणार, वाक्य असणार आणि दोन वाक्य असणार. ओके, एक वाक्य तुमचं एक ऍडवर्ब क्लॉजने चालू असलं ना, म्हणजे त्याच्या शब्दाने चालू होईल, आणि दुसरं जे आहे मेन क्लॉज असणार, राईट. मग आता हे ओळखायचं कसं, राईट? त्याच्यासाठी बघा तुम्हाला काय करायचंय, दिलेल्या वाक्यातील सबऑर्डिनेट क्लॉज मधील बघा वाक्य तुम्हाला लक्षात काय घ्यायचंय, बघा तुम्हाला मी समजावतो एक्झाम एक्सप्लेन थ्रू, म्हणजे लक्षात येईल. When he came, I saw him. When he came, I saw him. बघा, तुमचे ज्या वाक्यरचना असतात इंग्रजीतल्या, त्या काय असतात की दोन प्रकारच्या असतात, म्हणजे पोटवाक्य, एक म्हणजे मेन आणि दुसरं म्हणजे सबऑर्डिनेट. म्हणजे बघा तुम्हाला काय करायचं, मेन क्लॉज मध्ये काही तुम्हाला छेडछाड करायची नाही, फक्त जी छेडछाड असते तुमची कुठं सबऑर्डिनेट क्लॉज मध्ये, तिथं तुम्हाला ओळखायचं असतं. कारण की त्याचे तीन प्रकार, एक नाउन ऍडवर्ब, सॉरी एक आहे तुमचं ऍडजेक्टिव्ह, एक आहे नाउन क्लॉज आणि एक आहे तुमचं adverb clause. ओके, त्याच्यामध्ये त्या सबऑर्डिनेट मध्ये हे तुम्हाला ओळखायचे, राईट, की कुठला आहे ते. आता बघा, सबऑर्डिनेट क्लॉजला काय असतं, म्हणजे जे पोटवाक्य आहे त्याला मेन क्लॉजचा काय संदर्भ घ्यावा लागतो किंवा त्याला त्याच्यावर अवलंबून राहावं लागतं. ओके, तुम्हाला थोडक्यात सांगितलं. आता बघा, When he came I saw him. आता adverb clause ऑफ टाइम हे काय सांगतंय तुम्हाला की मेन क्लॉज मधील मुख्य क्रियापदाची क्रियापदाच्या क्रियेची वेळ दर्शवतं. बघा आता काय ह्याच्यामध्ये तुमचं मेन क्लॉज काय, I saw him, हे तुमचं मेन क्लॉज आहे. काय हा तुमचा मेन क्लॉज आहे आणि हा तुमचा काय आहे, subordinate clause. Okay, I saw him when he came, तुमचं असं हे वाक्य आहे. वाक्य तुम्ही कसंही करा, पण जे वाक्य ज्याच्यावर अवलंबून आहे तो तो काय असतो तुमचा सबऑर्डिनेट. ओके, आता हे वाक्य तुमचं कशावर आहे, ह्याच्यावर अवलंबून आहे. बघा त्यात लक्षात काय घ्यायचंय, तेव्हा तो क्लॉज काय adverb clause ऑफ टाइम असतं. म्हणजे काय की त्या वाक्यातनं क्रियापदाची वेळ दर्शवली जाते. ओके, मग या क्लॉजची सुरुवात बघा कशाने होते. आता हे जे adverb clause आहे ह्याची सुरुवात कशाने होते ते बघा कशाने होते, when, while, when, while, नंतर आहे तुमचं काय आफ्टर, आफ्टर आहे, नंतर आहे बिफोर, त्यानंतर आहे सिन्स, नंतर आहे टिल, नंतर आहे अंटिल, नंतर आहे ॲज लॉंग ॲज, नंतर आहे तुमचं ॲज सून ॲज. बघा या शब्दातनं तुमचा वेळ दर्शवला जातो आणि त्याच्यामुळे तुमच्या वाक्यामध्ये अधिक भर पडतो. अशा शब्दांनी जर सुरुवात झाली असेल त्या वाक्याची, मग समजायचं की तुमचं काय आहे adverb clause मधलं adverb clause ऑफ टाइम. आता बघा ह्याच्यामध्ये काय आहे तुमचं, I saw him हे तुमचं काय मेन क्लॉज. ओके ओके हा मेन क्लॉज आहे आणि when he केम हे काय तुमचं adverb clause of adverb clause of time आणि मॉडिफाईंग the verb is काय तुमचं सॉ. सॉ म्हणजे काय पाहिलं. कोणी पाहिलं, मी. हा लक्षात. म्हणजे ह्याच्यामध्ये काय मी प्रश्न दिले होते आधीच्या ह्याच्यामध्ये, क्रिया घडली का घडली कशी घडली, राईट. हे जे प्रश्न आहेत त्यांची उत्तरं तुम्हाला ह्यातनं सापडणार. ओके, आता ह्याच्यानंतरचं जे आहे बघा adverb clause तुमच्या कळलं टाइम, फक्त त्याच्यामध्ये काय की ह्या शब्दांनी त्याची सुरुवात होते, त्यातनं वेळ दर्शवला जातो. हे जेव्हा असं वाटतं त्यावेळेस adverb clause ऑफ टाइम हे तुमचा क्लॉज असतो. त्याच्यानंतरचं पहा काय आहे की adverb clause ऑफ प्लेस. बघा लक्षात घ्यायचं की ह्याच्यामध्ये काय की स्थळाबद्दल काय माहिती सांगते, विशेष माहिती. मग त्यासाठी कुठले शब्द आहेत तुम्हाला वापरायचे आहेत बघा.
हा सबऑर्डिनेट क्लॉज मुख्य वाक्यातील क्रियेच्या ठिकाणाबद्दल माहिती देतो, म्हणजेच क्रियापदाबद्दल विशेष माहिती सांगतो, म्हणून या adverb clause of place असे म्हटले जाते. या प्रकारे क्लॉजच्या सुरुवात व्हेअर आणि व्हेरेवर, काय व्हेअर आणि व्हेअर आणि व्हेरेवर हे काय करतात, तुमची ठिकाणं दर्शवतात. बघा, वेअर आर you going म्हणजे तू कुठे जात आहेस, व्हेरेवर जे ते कोठे, म्हणजे असे जेव्हा वाक्यांची सुरुवात होते मग लक्षात घ्यायचं की तो काय आहे तुमचा adverb clause of place. बघा, याचं एक उदाहरण देतो. Where there is a smoke there is a fire. Where there is smoke there is fire. आता बघा, हे तुमचं वाक्य आहे, ह्याच्यातनं काय तुमचं बघा, where there is a smoke या वाक्याने सुरुवात कशी झाली आहे, वेअर, मग हे तुमचं काय असणार adverb clause, adverb clause of place म्हणजे काय की त्यातनं तुमच्या ठिकाणाची काय माहिती सांगितली जाते. There is fire म्हणजे कोठे, इज हे तुमचं काय मॉडिफाईंग वर्ब आहे, काय मेन क्लॉज मधलं मॉडिफाईंग वर्ब is आहे. ओके, म्हणजे मेन क्लॉज मधलं काय इज, म्हणजे हे काय माहिती सांगतंय, where there is smoke there is fire, म्हणजे कुठं जिथं काय आहे स्मोक आहे तिथंच तुमची काय आग आहे. ओके, आता त्याच्यानंतर बघा अजून एक एक्झाम्पल देतो. We followed the pair wherever they went. We followed the pair wherever they went. Okay, आता याच्यामध्ये काय झालं की तुमचं व्हेरेवर हे काय तुमचं याने सुरुवात झालेली त्या वाक्याची, व्हेरेवर they went हे काय तुमचं adverb clause of place, हे काय तुमचं याच्यामध्ये हा मेन क्लॉज मध्ये काय तुमचं मॉडिफाईंग the verb काय आहे तुमचं फॉलोड. आलं लक्षात? बघा खूप सोपं आहे, फक्त कन्सेप्ट तुमचे क्लिअर असले पाहिजे. मुळात म्हणजे तुम्हाला पहिल्यांदा काय की क्लॉज कसे ओळखायचे हे शिकलं पाहिजे, त्यानंतर तुमच्या लगेच लक्षात येऊन जाईल. ओके, त्यानंतरचा आहे बघा तुमचा प्रकार adverb clause ऑफ मॅनर. आता मॅनर म्हणजे काय दर्शवतं की तुमची रीत कशी आहे. ओके, तुमच्या कामाची रीत कशी आहे हे जेव्हा त्याच्याबद्दल सांगितलं जातं, मग तेव्हाच काय तुम्हाला समजायचं की ते तुमचा कुठला क्लॉज आहे, adverb clause ऑफ मॅनर. बघा, या क्लॉजची सुरुवात लक्षात घ्या, adverb clause ऑफ मॅनर ह्या क्लॉजची सुरुवात ॲज, ॲज if आणि ॲज दो यासारख्या सबऑर्डी म्हणजे ह्यासारख्या सबऑर्डिनेटिंग कंजक्शनने होते. बघा, वाक्य घेतल्यानंतर लक्षात येईल तुमच्या. He swims as a fish swim. बघा, या वाक्याची सुरुवात कशाने झाली? As a fish swim swims. ह्याच्यामध्ये तुमचं काय झालं? Adverb clause ऑफ मॅनर काय आहे? हे वाला वाक्य एसीएम म्हणजे adverb clause ऑफ मॅनर. आणि मेन क्लॉज काय आहे तुमचा? He swims. मग आता ह्याला सांगताना तुम्ही काय सांगणार? मॉडिफाईंग the verb काय आहे तुमचं ह्याच्यामध्ये? ह्याच्यामध्ये आहे तुमचं स्विम्स, म्हणजे कसं पोहतो, हे की नाही? इथं पोहतो, माशासारखं पोहतो. कोण इथं म्हणजे सॉरी कोण नाही, म्हणजे क्रियापद कुठलं आहे ह्याच्यामध्ये? मॉडिफाईंग the verb काय आहे? स्विम्स. ओके, त्याच्यानंतर बघा, do as I tell you, do as I tell you. आता ह्याच्यामध्ये तुमचं काय आहे बघा, एसीएम म्हणजे काय? Adverb clause ऑफ मॅनर या आहे. आणि ह्याच्यात मॉडिफाईंग the verb काय आहे तुमचं? डू. काय? आणि हे काय तुमचं मॉडिफाईंग वर्ब काय तुमचं? डू, म्हणजे मेन क्लॉज मध्ये डू येतं. बघा, आता ह्याच्यामध्ये तुम्हाला मी लिहून दिले कुठलं क्लॉज कसा ओळखायचा. सिंपल आहे, फक्त तुम्हाला त्यात पहिल्यांदा क्लॉज कसे ओळखायचे, मेन क्लॉज आणि सबऑर्डिनेट क्लॉज हे ओळखता आलं की मग हे तुमच्या लगेच लक्षात येऊन जाईल. या सेशनमध्ये काय डाऊट असतील तर प्लीज कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा.